नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. आज आपण philidor मेटबद्दल माहिती घेणार आहोत. याला स्मूदर्ड मेट असंही म्हणतात. याचं बेसिक हा घोड्याच्या साहाय्याने मात केले जाते. बेसिक त्याच्या चाली बघा, ही अशी सिच्युएशन क्रिएट झालेलं आहे. काळा राजा G8वर आहे, आपला घोडा F7वर आहे, पांढरा वजीर E6वर आहे. हा एक बिशप आहे. बिशपचा रोल असतोच असं नाही. तर ह्या बेसिकली अशा प्रकारे होते की घोडा H6ला घेतला तर राजाला डबल चेक आहे, वजिराने पण चेक आहे आणि घोड्याने पण चेक आहे. राजा त्याला H8ला घेतल्याशिवाय काय पर्याय नाही आहे. क्वीन सरळ सरळ G8ला जाते, क्वीनचं सॅक्रिफाईस करण्यात येतं. ह्याला रुकनी क्वीन मारण्याशिवाय काही इलाज नाही आहे, मारली. ह्याच्यानंतर घोडा F7ला आलेला केवळ घोड्याच्या साहाय्याने मेट झाला, कारण राजाला कुठेही जायला जागा नाही आणि घोड्याने चेक दिलेला आहे. तर असे हे philidor mate किंवा स्मूदर मेटच्या या पोझिशन असतात. हा एक गेम झालेला आहे philidor मेटमध्ये. A85 Dutch डिफेन्समध्ये आहे. सुरुवातीच्या थोड्याशा चाली बघू आपण. D4ला F5 खेळायला आहे, उंटाच्या पुढचं इकडच्या दोन घरं. C4 knight to F6 अशा तऱ्हेने खेळलेला आहे. थोडं फास्ट जाऊ आपल्या कामाची पोझिशन येईपर्यंत. 17वी चाल झाली. इथून आता ही पोझिशन आहे, इथून आपण बघायला सुरू करूया. क्वीन C6 C5 काळा खेळाडू खेळला. King to H1, knight F2 खेळला काळा खेळाडू, चेक दिला. किंग टू G1 गेला. नाईट टू H3 खेळून परत त्याने चेक दिलेला आहे. हा डबल चेक आता आला, नाईटचा पण चेक आहे आणि क्वीनचा पण चेक आहे. किंग कॉर्नरलाच घ्यायला पाहिजे H1ला. क्वीन G1ला घेतले, परत चेक दिला, म्हणजे क्वीन सॅक्रिफाईस. हा रूक या क्वीनला मारतो.
मारलं आणि मग हा नाईट इथे आला की चेकमेट, F2ला नाही का आला की चेकमेट झाला. हां, राजा कुठेही हलू शकत नाही, राजा स्वतःच्याच याने अडवला गेला आहे, फक्त घोडा इथे ठेवल्यानंतर मेट झालेला आहे. दुसरा एक गेम बघूया, अगदी छोटासा गेम आहे. A52 various आहे, बुडापेस्ट रुबिनस्टाईन व्हेरिएशन. याचे D4 night F6 असे चाल होते, C4 E5 होते. हां, D cross E5, knight to G4, bishop F4, knight to C6, knight to F3, bishop to B4 check, knight to D2 मध्ये घातला नाईट त्याने, queen to E7, A3 याने बिशपला थ्रेट दिले, knight to E5, A cross B4 याने केलं. आणि इथे याच्या लक्षात आलं नाही की हा नाईट इथे जातो आणि मेट होतो. नाईट D3ला आला आणि राजा मेट झाला, राजाला हलायला कुठेही जागा नाही. हां, एवढा सोपा अगदी हा मेट झाला होता, आठ खेळीमध्ये मात झालेले. पुढचं उदाहरण बघूया, हे पण थोडं मोठं आहे आणि हे पॉल मार्फी आणि श्रुफर यांच्यामध्ये झालेली मॅच आहे पॅरिसला, 1859 साल लिहिलेलं आहे त्याच्यावर. हां, पण याच्या चाली साधारण आपण फास्ट बघूया. 2 नाईट डिफेन्स होते, C56 प्रकारचा ओपनिंग आहे. साधारण आपण त्या पोझिशनपर्यंत येऊया. Bishop E7, knight E6 check, king C8, knight C5 plus, king to B8, knight D7 आणि चेक दिला आहे, किंग टू C8, परत नाईट टू B6 आणि डबल चेक. हा डबल चेक नेहमी याच्यामध्ये उद्भवतो क्वीननी, तो तिकडे किंग टू B8 घेतला, क्वीन C8ला घेऊन क्वीन सॅक्रिफाईस केली, रुकनी क्वीन मारली, क्वीन मारल्यानंतर नाईट इथे झाला आणि चेकमेट. हां, केवळ नाईटच्या साहाय्याने चेकमेट केला जातो. अजून एक गेम बघूया, बऱ्याच गेममध्ये असं हे झालेलं आहे.
हा C37 प्रकारचा किंग गॅम्बिट ॲक्सेप्टेड प्रकारचा खेळ आहे. सुरुवातीच्या चाले बघू. E4, E5, F4, E cross F4, knight F3, G5, D4, G4, knight E5, queen H4 आणि check, G3, F cross G3. ह्याचे पॉन अगदी पुढेपर्यंत काळ्या खेळाडूची सहाव्यापर्यंत येणं फार डेंजरस असतं. क्वीन क्रॉस G4 केलं, G2 आणि हा चेक दिला असा. Queen cross H4, queen सॅक्रिफायसच का केली त्याने. Queen cross H4, G cross H1, knight C3, bishop E7, queen H5, knight C6, knight cross F7. तर पांढरा खेळाडू जोरात चालला आहे. Knight F6, knight to D6 and double check. ह्याने त्या फिलिडॉर मेटच्या पोझिशनला घेऊन आला. राजा D8वर गेला काळा, क्वीन E8वर गेले, रुकने क्रॉस केला, रुक क्रॉस E8 आणि हा नाईट इथे F7ला आल्यानंतर चेकमेट झालं. हां, तर अशा तऱ्हेने क्वीन आणि नाईटने डबल चेक दिला जातो, क्वीन सॅक्रिफाईस केली जाते आणि केवळ नाईटच्या साहाय्याने चेकमेट केला जातो. तर धन्यवाद. हे काय फिलिडॉर डिफेन्सचे बेसिक आणि काही ॲक्च्युअल गेम्स मी इथे दिलेत. आता यूट्यूब मी परत परत सांगतोय की नवीन मी अकाउंट उघडलेलं आहे, त्यामुळं ज्यांना सबस्क्राईब करायचं असेल त्यांनी कृपया हे अकाउंट सबस्क्राईब करा, कारण पूर्वीचं जे अकाउंट होतं आणि बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब केलं होतं त्या अकाउंटला तर मी अपलोड करत नाही आहे. तसं dailymotion.com म्हणून वेबसाईट आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ आता त्याच्यावर पण अपलोड करत आहे. धन्यवाद.